हजारो टन दगड काढून बनलेलं मंदिर आणि तेही एका अखंड खडकातून, हे शक्य कसं झालं? चला बघूया. भारताची सर्वात अद्भुत वास्तुकला म्हणजे verul leni, ज्याला आपण ellora caves म्हणून ओळखतो. सह्याद्रीच्या डोंगर कड्यावर कोरलेली ही लेणी 5व्या ते 10व्या शतकात तयार झाली. येथे एकूण 34 लेण्या आहेत, ज्यामध्ये 17 हिंदू, 12 बौद्ध आणि 5 जैन लेण्यांचा समावेश आहे. यातील सर्वात थक्क करणारी निर्मिती म्हणजेच kailasa mandir. राष्ट्रकूट राजा कृष्ण पहिला यांनी या मंदिराचे आधी कळस आणि मग खाली पूर्ण करून हे मंदिर पूर्ण केले. आज तंत्रज्ञान असतानाही हे अशक्य वाटेल, परंतु हजारो वर्षांपूर्वी कलाकारांनी एका पर्वताला मंदिराचा आकार दिला. 90 फूट उंच, 276 फूट लांब आणि भव्य शिल्पांनी सजलेले हे मंदिर पूर्णपणे एका खडकातून बनलेले आहे. बौद्ध लेण्यामध्ये ध्यानस्थ बौद्ध चैत्यगृह आणि भिक्षूंच्या विहाराची शांत रचना दिसते, तर जैन लेण्यामध्ये पार्श्वनाथांच्या विशाल मूर्तीची सूक्ष्म कलाकुसर मनमोहून टाकते. 1983 मध्ये युनेस्कोने वेरूळला जागतिक वारसा स्थळाचा दर्जा दिला आणि आजही जगभरातील संशोधक या लेण्यांकडे पाहून एकच बोलतात, इतकं परिपूर्ण मंदिर माणसांनी केलंच कसं? आपला देश परिपूर्ण आहे, फक्त आपण आपला इतिहास, वास्तुकला आणि परंपरा यांचे संवर्धन करणे गरजेचे आहे. जय हिंद.